नागरी विकास सेवाभावी संस्थेच्या वतीनं अनेक उपक्रम या छत्रपती संभाजीनगर या क्षेत्रामध्ये चालतात. निराधार महिला असेल, अपंग असेल, अशा शेतकरी असेल, यांच्यासाठी विविध योजना तर आम्ही करतोच. दिवाळी भेट निराधार महिलांसाठी आम्ही करतो आणि नडल्या अडलेल्यांना आम्ही मदत करतो. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे, अनेक नोकरीसाठी प्रोत्साहन देणे आणि काम करणे, उद्योगधंद्यासाठी मदत करणे असे आमचे काम असताना आमच्या ह्या क्षेत्रामध्ये मनोरुग्णाची संख्या बघता आम्ही नागरी विकास सेवाभावी संस्थेच्या वतीनं त्यांना घेऊन जाऊन ट्रीटमेंट करून सरकारी गोळ्याच्या माध्यमातून खाजगी ज्यांना खर्च झेपावत नाहीत, ते गोळ्या घेऊ शकत नाही, त्यांची ट्रीटमेंट अधुरी राहते, असंच आम्ही आज नेहमी करतो. आणि आजही आम्ही आज एक पेशंट बळी निर्वळ याला घाटीत नेऊन याला फ्री ट्रीटमेंट करून घेतली आणि दर महिन्याला त्याचा जो खर्च आहे तो आम्ही वाचवला. हे आपण त्याच्या तोंडातून ऐकूया. नागरी विकास सेवाभावी संस्थेने केलेली मदत त्याला कशी वाटली?
माझं नाव बळीराम निर्वळ आहे. मी घनसावंगी तालुका देगावातून आलेलो आहे. मानसिक त्रासाला खूप कंटाळून गेलो. मजुरी करून माझ्याकडे होते तेवढे पैसे गोळ्याला भेटत नव्हते. नंतर मला ताटू साहेबांचा ॲड्रेस दिला. ताटू साहेबांनी दुसऱ्या माझ्या जवळच्या व्यक्तीने ताटू साहेबांची ओळख दिली. संस्थेतून ताटू साहेबांनी मला या इमिनी घाटीमध्ये नेऊन डॉक्टरांशी खूप खूप प्रयत्न केले की आपण गरीब विद्यार्थ्याकडे लक्ष द्या म्हणलं. बरेच दिवसापासून गोळ्या भरून जरा जिंदगीला त्रासलेला आहे. तर मग असं ताटू साहेबांनी महत्त्वाचं काम केलं म्हणे. डॉक्टरांशी बोलले, केस पेपर काढून दिला. स्वतः डॉक्टरांशी माझ्यासाठी खूप प्रयत्न चांगलं सांगितलं. माझं काय मनोगत, माझे खूप प्रॉब्लेम जे काय आहेत ते, मग याजाचा खर्च, जेवणाचा खर्च ताटू साहेबांनी दिला. या मानसिक आजाराला गेले 17-18 वर्षापासून त्रस्त झालेला आहे. ताटू साहेबांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, माझं हे काम मार्गी लावून दिलं. ताटू साहेबांच्या आशीर्वादाने, ताटू साहेबांच्या प्रयत्नाने माझ्या जीवनात आनंद निर्माण झाला. माझं दुःख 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 जाऊन सुखाची प्राप्ती केली मला. ताटू साहेबांनी कोटी कोटी धन्यवाद, आभार मानतो.
नागरी विकास सेवाभावी संस्था अशी एक संस्था आहे की गरिबापर्यंत पोहोचणं, जसं निराधार महिलांना दिवाळी भेट देणं आणि विद्यार्थ्यांना मदत करणं, अनेक वंचितांना मदत करणं, अनेक निराधार आणि जे काही विद्यार्थी आहेत त्यासाठी मदत करणं. ह्याचबरोबर आम्ही एक नवीन मागील वर्षापासून जे मनोरुग्ण आहेत त्यांची सेवा करणं, त्यांना दवाखान्यात घेऊन जाणं, त्यांचे नाश्ता पाणी, कपडा करणं, कपडे वगैरे त्यांच्यासाठी उपलब्ध करून देणं, ह्या गोष्टीसाठी आम्ही अनेक रुग्णांना घेऊन गेलो. नाश्ता पाणी, त्यांचा जाण्या येण्याचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला अडचण आहे नागरी विकास सेवाभावी संस्थेला की जे देणगीदार आहे, दाते आहेत आणि ज्या कंपन्या आहेत त्यांनी आमच्या ह्या संस्थेला देणगी द्यावी, जेणेकरून त्याच्यातून आम्हाला अनेक रुग्णांची सेवा होईल आणि त्या सेवेतून तुम्हालाही आनंद मिळेल, आम्हालाही आनंद मिळेल. जनसेवा हीच ईश्वर सेवा. नागरी विकास सेवाभावी संस्थेचं बँक खातं ह्या ठिकाणी मी उपलब्ध करून दिलेला आहे स्क्रीनवर, तुम्ही वाचा आणि या संस्थेला भरभरून मदत करा आणि अशाच मनोरुग्णावर तुमच्या देणगीमुळे उपचार होत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.